काल ते अमित शहाने जे बोललं आहे संसदेमध्ये की आंबेडकर आंबेडकर क्या है, 100 बार आंबेडकर नाम लेने से क्या होगा, एक बार भगवान का नाम लेते तो शायद स्वर्ग स्वर्ग मिल जाता. लेकिन त्या भडव्या अमित शहाला सांगायचं आहे, अरे भडव्या, तुला काय माहीत आहे? आम्ही पहिलं नरकात होतो. आम्ही बाबासाहेब आंबेडकरच्या संविधान व बाबासाहेब आंबेडकरमुळं आम्ही स्वर्गात आलेलो आहे. आणि बाबासाहेबाबद्दल तू जे बोलला, तुझे आम्ही इकडे राहणार नाही. आता लक्षात ठेव, तू अमित शहा तिथे गृहमंत्री असतील भाड्या, तो आमच्या जीवावर झाला, भारतीय संविधानाच्या जीवावर झाला. भारतीय संविधान जर बाबासाहेब आंबेडकरांना लिहिलं नसतं तर भाडव्या तू कुठं तर बनिया, कुठं तर ह्याच्यामध्ये दुकानामध्ये काहीतरी विकत बसला असता. बाबासाहेबांच्या संविधानाच्या पुण्याईमुळे तो भाडव्या गृहमंत्री झाला आणि तू बाबासाहेब आंबेडकरमुळं असं बोलतो, आंबेडकर आंबेडकर बोलने से क्या होगा, अगर भगवान का नाम लेता तो स्वर्ग मिल जाता. लेकिन आम्हाला स्वर्ग जे मिळालं ते बाबासाहेब आंबेडकर व संविधानामुळे. आता आम्ही उग्र आंदोलन केलेलं आहे, धरणे आंदोलन केलेलं आहे. पण यानंतर जर त्यांनी जर माफी नाही मागितली समाजाचे, या भारताच्या जनतेची, संविधानाला मानणाऱ्या लोकांची जर त्यांनी जाहीर माफी नाही मागितली तर आम्ही या कुठल्याही भारतीय जनता पक्षाच्या आमदार खासदारला सोलापुरात येऊ फिरू देणार नाही, एवढे गॅरंटी देतो.